बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शनिवारी अखेर आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांच्या जागी पक्षाने शशिकांत शिंदे यांची नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड केली आहे. ते येत्या 15 जुलै रोजी जयंत पाटील यांच्याकडून पदभार स्वीकारतील अशी माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा गत 10 जून रोजी वर्धापन दिन साजरा झाला होता. त्या कार्यक्रमात जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पद सोडण्याची इच्छा व्यक्त केली होती. शरद पवारांनी मला अनेक वर्ष संधी दिली, तब्बल 7 वर्षाचा कालावधी दिला, पण आता नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची गरज आहे. त्यामुळे मी सर्वांसमोर मला पदमुक्त करण्याची विनंती करत आहे. शेवटी हा पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यांनी या प्रकरणी योग्य तो निर्णय घ्यावा. आपल्याला बरेच पुढे जायचं आहे, असं ते म्हणाले होते. त्यांच्या या विधानानंतरच राजकीय वर्तुळात ते कोणत्याही वेळी प्रदेशाध्यक्ष पद सोडतील असं मानलं जात होतं. त्यानुसार आज त्यांनी आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. यासंबंधीच्या माहितीनुसार जयंत पाटील यांच्या राजीनाम्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने शशिकांत शिंदे यांची नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड केली आहे. ते येत्या 15 जुलै रोजी अर्थात मंगळवारी आपला पदभार स्वीकारतील अशी माहिती आहे. यासंबंधीच्या निर्णयावर पक्षाच्या त्याच दिवशी होणाऱ्या बैठकीत शिक्कामोर्तब केला जाईल असंही या प्रकरणी सांगितलं जात आहे. जयंत पाटील सांगलीच्या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात ते अर्थमंत्री होते. सर्वाधिक वेळेस अर्थसंकल्प मांडण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. आघाडी सरकारच्या काळात ते ग्रामविकास मंत्री होते. 2008मध्ये तत्कालीन गृहमंत्री RR Patil यांनी राजीनामा दिल्यानंतर जयंत पाटील यांच्याकडे गृहमंत्री पदाचा कारभार आला. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्ष म्हणून नेमण्यात आलं. त्यावेळी अनेक नेते या पदाच्या शर्यतीत होते. धनंजय मुंडे, सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील आदी नेत्यांची नावं या प्रकरणी चर्चेत होती. पण अखेर जयंत पाटील यांची निवड झाली. राज्यात त्यावेळी भाजपची सत्ता होती. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी भाजपात प्रवेश केला होता. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष म्हणून जयंत पाटील यांच्यासमोर पक्ष संघटनेच्या बांधणीचं मोठं आव्हान उभं होतं. पण त्यांनी त्याच ताकदीनं पक्षातील तरुण नेत्यांच्या मदतीनं पक्षाची मोठ बांधली. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर अचानक राजकीय समीकरणं बदलली. महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता आली, पण तत्पूर्वी अजित पवारांनी पक्षात अपयशी बंड केलं आणि जयंत पाटील यांना पक्षावरील आपली पकड अधिक घट्ट करण्याची संधी मिळाली. याचवेळी शरद पवारांचे अतिशय विश्वासू नेते म्हणून त्यांची प्रतिमा तयार झाली होती.
आमदार रोहित पवार यांच्याविरोधात मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायदा 2002 अंतर्गत पुरवणी आरोपपत्र मुंबईतील विशेष न्यायालयात दाखल करण्यात आले आहे. यावरून बोलताना ते म्हणाले की, मी कुणाचे आणि काय ऐकले नाही म्हणूनच माझ्या विरोधात अंमलबजावणी संचालनालयाने ईडी कारवाई केली हे सर्वश्रुत आहे. यापेक्षा अधिक काही सांगण्याची गरज नाही, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आमदार रोहित पवार यांनी ईडीच्या कारवाईवर आपली भूमिका मांडली आहे. रोहित पवार यांनी आपल्या एक्सवरून एक भावनिक ट्विट करत ईडीच्या कारवाईवर प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की, ईडीचे अधिकारी बिचारे आदेशाचे धनी आहेत. त्यांनी फक्त आलेल्या आदेशाचे पालन केले आणि आता आरोपपत्रही दाखल केले आहे. रोहित पवारांनी पोस्ट करत म्हटलंय की, कुणाचं आणि काय ऐकलं नाही म्हणून माझ्याविरोधात ईडीने कारवाई केली हे जगजाहीर आहे. याबाबत अधिक सांगण्याची गरज नाही. ईडीचे अधिकारी बिचारे आदेशाचे धनी, त्यांनी केवळ आलेल्या आदेशाचे पालन केलं, आता आरोपपत्रही दाखल केलं. म्हणजेच तपास पूर्ण झाला असून ज्याची आपण वाट बघत होतो त्या निर्णयाचा चेंडू आता न्यायव्यवस्थेच्या कोर्टात आहे. कारण न्याय देवतेवर माझा पूर्ण विश्वास असून यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी होईलच. विचारांसाठी कितीही संघर्ष करावा लागला तरी माझी तयारी आहे. महाराष्ट्राने लाचारीला आणि फितुरीला कधीही थारा दिला नाही आणि संघर्षाला डोक्यावर घेतलंय, हा इतिहास आहे. सत्यमेव जयते, जय संविधान असे ट्विट करताना त्यांनी न्यायव्यवस्थेवर विश्वास असल्याचे म्हटले आहे.
राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचा पैशासोबतचा व्हिडिओ आणि आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला केलेल्या मारहाणीमुळे सत्ताधारी शिवसेनेची चांगलीच कोंडी झाली आहे. या दोन्ही घटनांमुळे शिवसेनेचे प्रतिमा मलिन झाल्याचा आरोप होत असताना आता शिवसेनेचे सर्वेसर्वा तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या दोन्ही नेत्यांना कडक शब्दात समज दिल्याची माहिती पुढे आली आहे. यासंबंधीच्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांनी संजय शिरसाट आणि संजय गायकवाड या आपल्या दोन्ही नेत्यांशी संवाद साधला. त्यात त्यांनी या दोघांचेही चांगलेच कान टोचले. मंत्री आणि आमदारांच्या बेशिस्त विधान आणि वर्तनामुळे पक्षाची प्रतिमा डागाळत आहे. त्यामुळे यापुढे अशा बेशिस्तपणा खपवून घेणार नाही अशी सक्त ताकीद त्यांनी शिरसाट आणि गायकवाड यांना दिली आहे. सद्यस्थितीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या सहकाऱ्यांमुळे अडचणीत सापडलेत. चालू आठवड्यात शिंदे गटाच्या दोन मंत्री आणि एका आमदारामुळे पक्षावर जोरदार चिखलफेक झाली. पहिल्या घटनेत शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनच्या एका कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. यावेळी ते अक्षरशः बनियन आणि टॉवेल गुंडाळून त्याच्या अंगावर धावून गेले होते. या घटनेचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. त्यात गायकवाड कर्मचाऱ्याला मारहाण आणि अर्वाच्य शिवीगाळ करताना दिसून येत आहेत. दुसऱ्या घटनेत मंत्री शंभूराज देसाई यांनी विधान परिषदेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अनिल परब यांना शिवीगाळ करताना दिसून आले.
या घटनेचेही सोशल मीडियात तीव्र पडसाद उमटले. यामुळे शिवसेनेला राजकीय चिखलफेकीचा सामना करावा लागला. या दोन घटनांनंतर राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचा पैशाच्या बॅगसोबतचा एक व्हिडिओ समोर आलाय.
जनसुरक्षा कायदा नसून भाजप सुरक्षा कायदा आहे. आम्ही त्याला विरोध करत राहू. दलित, शोषित, पीडित यांचा आवाज उठवणाऱ्या संघटना, त्यांना समर्थन देणारे सामाजिक कार्यकर्ते, त्यांना व्यसन घालून कारागृहात पाठवण्यासाठी हे जनसुरक्षा विधेयक आणले आहे, असे उबाठाचे नेते संजय राऊत यांनी म्हटले आहे. संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की जिथे फडणवीसांचे सरकार पोहोचत नाही, संघ पोहोचत नाही, तिथे संघटना पोहोचतात. ही यांची खरी पोटदुखी आहे. राज्यात जवळपास अशा 70च्या आसपास संघटना कार्यरत आहेत, ज्यांच्यावर शहरी नक्षलवादी म्हणून कार्यवाही करण्यासाठी हा कायदा आणला आहे, असा आरोप राऊतांनी केला आहे. संजय राऊत म्हणाले, आणीबाणीच्या काळात मिसा कायदा आणला गेला होता, त्यामुळे आणीबाणी बदनाम झाली होती. मिसा कायद्याच्या अंतर्गत ज्याला अटक करण्यात आली ते लोक गुन्हेगारी पार्श्वभूमीचे होते. त्यानंतर ताडा आला, त्यात छोट्या छोट्या गुन्ह्यांमध्ये ताडा लावत राजकीय पदाधिकाऱ्यांचे खच्चीकरण करण्यात आले. आता जनसुरक्षा कायदा आणला, तुमचे सरकार आज आहे उद्या नाही. जनतेच्या सुरक्षेचा ठेका तुम्ही घेतलेला नाही. जनसुरक्षेमध्ये सामाजिक कार्यकर्त्यांवर अशा प्रकारे बंदी आणणे असा होत नाही. अनेक सामाजिक संघटनांनी चिंता व्यक्त केली आहे. संजय राऊत म्हणाले की बहुमताच्या जोरावर तुम्ही कायदा मंजूर केला असला तरी विरोधी पक्षातील आम्ही सर्व या कायद्याला विरोध करू. उद्धव ठाकरे यांनी काल स्पष्ट केले आहे की हा जनसुरक्षा कायदा नसून भाजप सुरक्षा कायदा आहे. आजही आदिवासी पाड्यांवर रुग्णालय नाहीत. गरोदर महिलांना झोळीतून रुग्णालयात नेताना त्यांचे मृत्यू झाले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या विदर्भातील आणि एकनाथ शिंदेंच्या ठाण्यातील चित्र अतिशय खराब आहे.
महाराष्ट्राच्या मातीत रुजलेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने बहरलेला किल्ल्यांचा इतिहास आता जागतिक स्तरावर पोहोचला आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा समावेश झालाय. ही केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी अभिमानाची बाब आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या निर्णयावर आनंद व्यक्त करत सरकारला आता गडकिल्ल्यांवरील सर्वच अतिक्रमण जात धर्म न पाहता तत्काळ हटवण्याची मागणी केली आहे. राज ठाकरे आपल्या एका विस्तृत पोस्टमध्ये म्हणाले की, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या 12 किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांचा दर्जा दिलाय. ही अतिशय आनंदाची बाब आहे. या 12 किल्ल्यांमध्ये 11 किल्ले महाराष्ट्रातील आहेत आणि एक किल्ला जिंजीचा किल्ला तामिळनाडूमधला आहे. या निमित्ताने महाराजांनी रुजवलेला स्वराज्याचा विचार कुठवर पोहोचला होता हे महाराष्ट्राचं कर्तृत्व यावर बोलणाऱ्यांना हे कळेल आणि महाराष्ट्र ते थेट दक्षिणेत तमिळनाडूपर्यंत दोन भाषांचा आणि संस्कृतींचा सेतुबंध किती जुना आणि मजबूत आहे हे पण कळेल.
या निमित्तानं महाराजांच्या या महाराष्ट्रातील 11 किल्ल्यांचं किमान नीट संवर्धन होईल अशी अपेक्षा आहे. एकदा युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळांचा दर्जा दिला की त्या वास्तूंचं संवर्धन, नूतनीकरण याचे खूप कडक निकष असतात, ते पाळावे लागतील. पण त्यामुळं किमान महाराजांचे किल्ले तरी नीट राखले जातील. आता राज्य सरकारला या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी निधी उपलब्ध होईल आणि राज्याने देखील उत्तम निधी उपलब्ध करून द्यावा असं ते म्हणाले. आत्तापर्यंतच्या एकूण एक सरकारांनी गडकिल्ल्यांची जी दुरवस्था करून ठेवली होती त्यामुळे जगाला बोलावून हे किल्ले दाखवावे, आपल्या महाराजांचं महाराष्ट्राचं वैभव दाखवावं अशी परिस्थिती नव्हती, ती आता बदलेल अशी आशा व्यक्त करतो. आम्ही हे गेली अनेक वर्ष म्हणत आलो आहोत की महाराजांनी उभारलेले किल्ले आणि महाराष्ट्राला लाभलेली किनारपट्टी यांचं नीट जतन केलं आणि तिथं पर्यटनासाठी योग्य पायाभूत सुविधा उपलब्ध केल्या तरी महाराष्ट्राची अर्थव्यवस्था कुठच्या कुठे निघून जाईल.
राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी शुक्रवारी IIT मद्रासच्या 62व्या दीक्षांत समारंभात ऑपरेशन सिंदूरवर पहिले सामाजिक भाष्य केले. ते म्हणाले, या कारवाईत भारताच्या स्वदेशी तंत्रज्ञानाने महत्त्वाची भूमिका बजावली. ब्रह्मोस क्षेपणास्त्रापासून ते एकात्मिक हवाई कमांड आणि नियंत्रण प्रणालीपर्यंत सर्वांनी उत्कृष्ट कामगिरी केली. परदेशी माध्यमांच्या वृत्तांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना डोभाल म्हणाले, पाकिस्तानने भारताचे नुकसान केल्याचा दावा केला होता, परंतु आजपर्यंत कुणी एकही फोटो किंवा पुरावा दाखवू शकलेला नाही. ते म्हणाले, भारताचे काही नुकसान झाले आहे हे सिद्ध करणारे एखादे छायाचित्र दाखवा. डोभाल म्हणाले, तंत्रज्ञानाच्या लढाईत भारताने मागे राहू नये. डेटा आणि सुरक्षेशी संबंधित प्रत्येक भाग एकतर भारतात बनवावा किंवा विश्वासू देशातील असावा. शत्रूपासून प्रणाली पूर्णपणे सुरक्षित ठेवण्याची गरज आहे. डोभाल म्हणाले, हे ऑपरेशन भारताच्या लष्करी क्षमतेचे धोरणात्मक विचारसरणीचे उदाहरण आहे. भारत फक्त प्रतिक्रिया देत नाही, तर गरज पडल्यास निर्णायक कारवाई करतो. Chief of defence staff general Anil Chauhan यांनी 31 मे रोजी सिंगापूरमध्ये परदेशी माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय विमानांचे नुकसान झाल्याचे म्हटले होते, परंतु त्याची ठोस माहिती दिली नव्हती. NSA Ajit Doval म्हणाले, भारताने 7 मे रोजी रात्री 1 वाजल्यानंतर अवघ्या 23 मिनिटात पाकिस्तान आणि POKमधील 9 दहशतवादी अड्ड्यांवर लक्ष्य ठेवून ऑपरेशन सिंदूर पार पाडले. कारवाईची अचूकता इतकी होती की भारताला आधीच माहीत होते की कोण कुठे आहे. सर्व लक्ष्ये पूर्वनिर्धारित होती आणि एकही लक्ष्य चुकले नाही. परदेशी माध्यमांनी ऑपरेशनच्या परिणामांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले, परंतु उपग्रह प्रतिमांनी त्यांचे सत्य उघड केले. 10 मेच्या आधी आणि नंतरच्या उपग्रह प्रतिमांमध्ये पाकिस्तानच्या 13 हवाई तळांची स्थिती स्पष्टपणे दिसून येते. यावरून ऑपरेशन किती प्रभावी होते हे दिसून येते.
राज आणि उद्धव ठाकरे यांच्या विजयी मेळाव्यानंतर हे दोघे भाऊ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढतील असा दावा केला जातोय. याविषयी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून सकारात्मक भूमिका घेतली जाते, तर राज या प्रकरणी सावध पावले टाकताना दिसून येत आहेत. पण आता भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या एका विधानामुळे राज ठाकरे आपल्या भावाला हात दाखवत भाजपसोबत जाणार का असा सवाल उपस्थित होतोय. रवींद्र चव्हाण शनिवारी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना म्हणाले की, राजकारण केव्हा काय होईल हे सांगता येत नाही. ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा झाला, त्यानंतर दुसऱ्याच दिवशी राज ठाकरे यांनी स्टेटमेंट दिलं होतं की कार्यकर्त्यांनी युतीच्या संदर्भात काहीही बोलू नये, चर्चा करू नये. त्यामुळे प्रत्येक पक्ष आणि प्रत्येक संघटना आगामी निवडणुकींच्या दिशेने अत्यंत सावधपणे पाऊल टाकत असल्याचं स्पष्ट होतं. राज ठाकरे हे अतिशय समजदार आहेत. त्यांचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. त्यामुळे हे दोघेही मुंबईच्या दृष्टिकोनातून जे जनतेचे हित आहे त्यानुसारच पावलं उचलतील. रवींद्र चव्हाण यांच्या या विधानामुळे मनसे अध्यक्ष राज ठाकरे भाजपसोबत जाणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. विशेष म्हणजे उद्धव यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने यावेळी कधी नव्हे एवढी मनसेशी युती करण्यासाठी सकारात्मक भूमिका घेतली आहे. या पक्षाचे सर्वच नेते राज यांच्यासोबत युती करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्याचा विचार मांडत आहेत. त्यातच रवींद्र चव्हाण यांनी राज आणि फडणवीस हे दोघेही मुंबईच्या हिताचा निर्णय घेतील असं विधान केल्यामुळे राज पुन्हा उद्धव यांच्यापासून दूर जाणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
उत्तराखंडची सुंदर डोंगररांची फिरायची असेल तर तुम्हाला आधीच नोंदणी करावी लागेल. मसुरी, नैनिताल, कैंचीधाममध्ये सतत वाढणाऱ्या पर्यटकांच्या गर्दीमुळे वाहतूक कोंडी आणि गैरव्यवस्था पाहता उत्तराखंड सरकार याचा गांभीर्याने विचार करत आहे. या संदर्भात सरकारच्या अधिकाऱ्यांची एक बैठक झाली आहे. नव्या पर्यटन हंगामाच्या आधी काही ठिकाणांवर ही व्यवस्था लागू केली जाईल. सर्वप्रथम ही व्यवस्था मसुरीत लागू होईल. पी सीझनमध्ये मसुरीत येणाऱ्या पर्यटकांना आपले नाव, संपर्क क्रमांक, वाहन क्रमांक, प्रवासाचा अवधी आणि राहण्याच्या ठिकाणाची माहिती ऑनलाईन फॉर्ममध्ये भरावी लागेल. नोंदणीनंतर पर्यटकांजवळ एक QR code येईल, जो मसुरीच्या प्रवेशद्वारावर तपासला जाईल. ज्यांच्याकडे वैध नोंदणी नाही त्यांना प्रवेश मिळणार नाही. 2022 पासून 2024 दरम्यान मसुरीत येणाऱ्या पर्यटकांची संख्या दुप्पट झाली आहे. 2022मध्ये जिथे 11 लाख पर्यटक होते, 2024मध्ये हा आकडा 21 लाखांवर पोहोचला. गर्दीच्या या वर्षात मसुरीत पर्यटकांना अनेक किमी लांब ट्रॅफिक जाम सहन करावे लागले. त्यामुळे पर्यटकांसोबत सामान्य नागरिकांची बरीच गैरसोय झाली. पर्यटन सचिव धीरज गर्ब्यालनुसार आधी गर्दीच्या पर्यटनाचा अभ्यास केला जात आहे, त्यानंतर पुढील प्रणाली बनवली जाईल.